मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
एक जूनपासून मासेमारी बंद आहे, त्यामुळं आता खवय्यांना ताजे फडफडीत मासे पुढील दोन महिने खाता येणार नाही आहेत. याचं कारण असं आहे, साधारणपणे एक जून ते जुलै महिन्याच्या शेवटापर्यंत ही मासेमारी बंद असते. अगदी एक ऑगस्ट नंतरच किंवा एक ऑगस्ट रोजी साधारणपणे काही बोटी ज्या आहेत त्या मासेमारीसाठी समुद्रामध्ये जातात. आत्ता जर आपण बघितलं तर हे Ratnagiri मिरकडवाडा बंदरातलं चित्र आहे. अगदी शेकडो हजारो बोटी सध्या या बंदरामध्ये आश्रयाला आलेल्या आहेत. काही बोटी ह्या शेकारून ठेवलेल्या आहेत. अगदी पुढची दोन महिने जे आहेत ते या बोटी समुद्रामध्ये जाणार नाही आहेत. नारळी पौर्णिमा असेल किंवा मग अगदी रक्षाबंधनाचं नि-, जे औचित्य किंवा निमित्त करून किंवा शुभमुहूर्त करून सागराला किंवा ह्या समुद्राला नारळ अर्पण करून याच या बोटी साधारणपणे पुन्हा एकदा मासेमारीसाठी जातील. त्यामुळे पुढील दोन महिने ही मासेमारी बंद असणार आहे आणि त्यामुळे ताजे फडफडीत मासे मिळणार नाहीत. एक गोष्ट आहे की साधारणपणे यंदा मे महिन्यातले पंधरा दिवस हे मच्छीमारांचे वाया गेले. याचं कारण असं आहे की मान्सूनपूर्व पाऊस जोरदार झाला आणि त्यानंतर अपेक्षेपेक्षा मान्सूनचं आगमन देखील लवकर झालं, त्यामुळे यंदाचा जो मे महिन्यातला हंगाम आहे तो वाया गेला. परिणामी माशांचे दर हे कमी अधिक प्रमाणात खालीवरती होताना दिसून आले आणि आत्ता पुढचे दोन महिने ही मासेमारी बंद असणार आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.